आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे खमंग खुसखुशीत असे काकडीचे थालीपीठ. खूप पौष्टिक आहे हे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे हे थालीपीठ आपण बनवूया. चला तर माझ्या किचनमध्ये. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार, माझ्या किचनमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण या काकडीपासून खमंग कुरकुरीत थालीपीठ बनवणार आहोत. काकडीचे देठ काढून काकडी आपण खिसून घेऊ. या किसामध्ये 1 कप गव्हाचे पीठ, 1/4 कप बेसन पीठ, 1/4 कप तांदळाचे पीठ घालून घेऊ. मिक्सरच्या छोट्या भांड्यात 2 मिरच्या, कोथिंबिरीच्या काड्या आणि कडीलिंबाचे पाने घालून घेऊ आणि थोडंसं जिरं घालून घेऊ. तुम्ही यामध्ये आलं लसण पण घालू शकता. माझ्याकडे वाटलेलं आलं लसण आहे. हे वाटण आपण जे केलं आहे ते आणि आलं लसणाची पेस्ट, मिरची पावडर, अर्धा चमचा धने जिरे पावडर, हळद, 2 चमचे तीळ, ओवा, चवीनुसार मीठ घालून घेऊ. 2 चमचे आपण यामध्ये दही घालू. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. काकडीला सुटलेल्या पाण्यामध्येच हे पीठ चांगले भिजते. आवश्यकतेनुसारच पाण्याचा वापर करायचा. हे बघा, छान सरबरीत पीठ भिजून तयार झाले आहे. मला पाण्याची आवश्यकता पडली नाही, पण तुम्हाला जरूरत वाटल्यास तुम्ही करा. पाणी टाका. रेस्ट करायला 10 मिनिटं ठेवू. पाण्याचा हात घ्यायचा असा आणि छोटासा असा उंडा घेऊन तव्यावर तेल टाकून आपण हे थालीपीठ आता थापून घेऊ. आवडीप्रमाणे लहान मोठं या साईजमध्ये आपण थालीपीठ करू शकतो.
मध्ये छिद्र पाडून घेऊ. यावर थोडंसं तेल घालून आपण झाकण ठेवून मीडियम गॅसवर भाजून घेऊ. परत मी तुम्हाला एक बनवून दाखवते. पाण्याचा हात घेऊन अशा प्रकारे थापून घ्यायचं, मध्ये छिद्र पाडायचं आणि झाकून शेकून घेऊ. थोडंसं तेल घालायचं वरून. पलटून घेतला आहे. बघा किती सुरेख कलर आला आहे. थालीपीठ बनवून तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा. तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा. तुम्हाला माझ्याकडून आणखी कोणती रेसिपी हवी असल्यास तुम्ही मला हक्काने सांगू शकता. बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.